दररोज आपण ॲग्रिकल्चर संबंधित तसेच GS संबंधित एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असतो. GS संबंधित शॉर्ट व्हिडिओ सकाळी 10 वाजता आणि ॲग्रिकल्चर संबंधित शॉर्ट व्हिडिओ आपण संध्याकाळी 4 वाजता अपलोड करत असतो. GS संबंधित शॉर्ट व्हिडिओ आहे, त्यामध्ये प्रामुख्याने सकाळी आपण MPSC PYQ आहेत, प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहेत, त्याचा अनालिसिस घेत असतो, तो प्रश्न अनालिसिस करत असतो, त्याबद्दलची अधिक माहिती घेत असतो. तसेच ॲग्रिकल्चर संबंधित प्रश्न आहे तो आपण संध्याकाळी 4 वाजता घेत असतो, त्यामध्ये सुद्धा आपण इम्पॉर्टंट प्रश्न आहेत ते घेत असतो, त्या माध्यमातून अधिकची माहिती कव्हर करत असतो. या व्यतिरिक्त आपली फ्री टेस्ट सुद्धा आहे, आपल्या ॲपमध्ये अवेलेबल आहे आणि सर्वांसाठी सध्या तरी मोफत आहे. तुम्ही या संधीचा फायदा घेऊ शकता, फ्रीमध्ये टेस्ट सोडवू शकता. सब्जेक्ट वाईज टेस्ट सुद्धा त्यामध्ये ॲड होणार आहेत, तर तिथे सुद्धा तुम्हाला डिटेल व्हिडिओ एक्सप्लेनेशनसह अधिकची माहिती कव्हर केलेली आहे. तर डाउनलोड करा, लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये दिली जाईल. चला तर मग आजचा प्रश्न आपण अनालिसिस करू. The storage capacity of Bukhari structure range from, म्हणजे बुखारी संरचनेची साठवण क्षमता रिकाम जागापर्यंत आहे. यामध्ये ऑप्शन दिलेले आहेत 1 ते 5 टनांपर्यंत, 3.5 ते 18 टनांपर्यंत, नंतर 5 ते 20 टनांपर्यंत, 10 ते 25 टनांपर्यंत आणि 2 ते 10 टनांपर्यंत. प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 3.5 ते 18 टनांपर्यंत, म्हणजे 3.5 ते 18 टन तुम्ही म्हणू शकता. आता वेगवेगळ्या टाईपचे जे काही स्ट्रक्चर आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. प्रामुख्याने ट्रॅडिशनल स्ट्रक्चर आहेत आणि जे काही मॉडर्न स्ट्रक्चर आहेत पाहायला मिळतात. ट्रॅडिशनलमध्ये तुम्ही बुखारी, मोराई किंवा कोठार टाईप किंवा मड बीन आहेत असं म्हणू शकता. आणि आधुनिक म्हणजेच तुम्ही त्याला इम्प्रूव्ह म्हणू शकता किंवा मॉडर्न म्हणू शकता, न्यू म्हणू शकता. त्यामध्ये जे मेटल बीन्स वगैरे आहेत, गोडाऊन्स वगैरे आहेत, FCI मार्फत पुरवले जातात, ते त्याच्यामध्ये इन्क्लूड होतात किंवा आणखी सुद्धा नवनवीन प्रकार सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. हा आपल्या टेस्टमधला एक प्रश्न आहे, यापेक्षाही डिटेल अनालिसिस आपण टेस्टमध्ये घेतलेला आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही टेस्ट सोडवू शकता. आणि आपलं हे टेलिग्राम आहे स्पर्धा विश्व ऑफिशियल, इथे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील दररोज. त्या काही अपडेट आहेत, नोटिफिकेशन आहे किंवा इतरही जी काही माहिती आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर आपण टाकत असतो. स्पर्धा विश्व या नावाने आहे, तुम्ही जॉईन करू शकता. धन्यवाद.